शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर फ्लावर बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा 2 जुलै 2025 बुधवार. आज मार्केटमध्ये फ्लावरच्या आवकेचा आढावा घेतला तर फ्लावरची आवक मार्केटमध्ये स्थिरच पाहायला मिळते. बाजारभाव मात्र चांगलेच कडाडल्याचे पाहायला मिळत आहे. फ्लावरमध्ये हलक्या क्वालिटीचे वक्कल मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात येत आहे. पाऊस झाल्यामुळे नुकसानी मोठ्या प्रमाणात झाल्याचे पाहायला मिळत आहे. सुपर VIP माल कमी कमी प्रमाणात पाहायला मिळतात. चला तर बाजारभाव पाहूया. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. 330 रुपये 10 किलो फ्लावर, 330 रुपये 10 किलो. 351 रुपये 10 किलो फ्लावर, 351 रुपये 10 किलो. 270 रुपये 10 किलो फ्लावर, 270 रुपये 10 किलो. 320 रुपये 10 किलो फ्लावर, सुपर फ्लावर 320 रुपये 10 किलो. फ्लावर 200 रुपये 10 किलो, 200 रुपये 10 किलो फ्लावर, 20 रुपये किलो. 330 रुपये 10 किलो फ्लावर, 330 रुपये 10 किलो. 100 रुपये 10 किलो फ्लावर, 100 रुपये 10 किलो. हलकं उक्कल आहे, 100 रुपये 10 किलो. हो ना, काय झालं फ्लावर?
335.
335 रुपये 10 किलो.
10 किलो.
किती डाग आहेत?
हे 6.
6 डाग आहेत. तोडा किती आहे?
दुसरं आहे.
दुसरा तोडा आहे. व्हरायटी कोणती आहे?
15-22.
335 रुपये 10 किलो फ्लावर. कोणतं गाव?
नागापूर.
नागापूर. काय नाव?
दादवड.
ओके, धन्यवाद. फ्लावर 200 रुपये 10 किलो, 200 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 320 रुपये 10 किलो. सुपर फ्लावर 320 रुपये 10 किलो. दादा नमस्कार.
नमस्ते.
फ्लावर होत्या का?
फ्लावर होता.
काय भाव झाले आपलं वक्कल?
351.
351 रुपये. किती डाग आहेत?
30 डाग आहेत.
30 डाग येतात. 351 झाले. 35 रुपये किलो, 351 रुपये 10 किलो.
10 किलो.
किती तोडा आहे आज आपला?
तिसरा.
तिसरा तोडा. पाठीमागचा तोडा काय भाव गेला होता दुसरा?
325 रुपये.
325. पहिला तोडा काय भाव गेला होता?
260 रुपये.
260 रुपये. आज 351 गेले.
351.
किती 30 डाग येतात आज?
30 डाग.
व्हरायटी कोणती आपली?
15-22.
किती आहे लागवड सगळी?
20,000 गाडी.
20,000 काडी. लागवड ड्रिपला आहे का पाटपानला आहे?
नाही, पाटपाना.
पाटपाण्यावरती. आज मार्केटमध्ये फ्लावरची आवक कशी वाटते तुम्हाला?
हो, काय रोजच्या एवढीच.
रोजची एवढीच आहे. फ्लावरमध्ये मागणी कशी वाटते? गिराईक फ्लावर घेतात का?
गिऱ्हाईक घेतात.
घेतात.
गिऱ्हाईक.
काय बाजार निघालात आज? कुठपासून कुठपर्यंत बाजार निघालात?
100 रुपयापासून 351.
100 पासून 351 पर्यंत बाजार निघाला. 351ला माल जास्त आहेत का कमी आहेत?
कमी आहेत.
कमी आहेत. चांगलेच माल 351 झाले असतील.
चांगलाच माल.
सुपर VIP माल.
सुपर.
आपलं कोरडे आहे का सुकलेलं आहे?
नाही, कोरड आहे.
काय नाव आपलं?
सुनील इंगे.
गाव कोणतं?
अवसरी बुद्रुक.
फ्लावर 351 रुपये 10 किलो. धन्यवाद. माडेवाले नमस्कार.
नमस्कार, बोला ना आबा.
काय आज फ्लावरची आवक, बाजारभाव?
आवक आहे चांगली, आवक जरा जास्तच आवक आज आणि बाजारभाव पण जास्त आहे आज.
बाजारभाव टाईट आहेत का आज?
हो.
आवक असून बाजार निघालेत?
हो, आज आवक असून बाजार जास्त निघलेले आहेत.
काय निघालेत super VIP flower?
Super एक नंबर VIP flower 300 ते 351 रुपये निघलेत.
Super VIP flower.
हो, 351.
मीडियम क्वालिटीच्या फ्लावर काय निघाल्यात?
मीडियम मग तसे 15, 16, 18, 20 रुपये असे निघलेत.
त्यानंतर 200 ते 300च्या मध्ये आहेत का पण?
हो, आहे ना, 22, 28 असे फ्लावर आहेत.
आहेत.
हो.
बदले वगैरे काय निघाले?
बदले 100, 110 रुपये निघले चांगले.
चांगले बदले.
हो.
माल हलके माल जास्त आहेत का भारी माल आहेत का?
भारी माल कमी आहेत, हलके माल जरा थोडे जास्त आहेत. पावसामुळे टीका आलेले माल आहेत जास्त.
भारी मालांची आवक कमी आहे.
भारी मालांची आवक कमी जरा.
ओके, धन्यवाद.